पनवेल विधानसभा मतदारसंघाचा सर्वांगीण विकास करण्याच्या दृष्टिकोनातून आमदार प्रशांत ठाकूर यांच्या सक्षम नेतृत्वाखाली विकास कामे सुरू आहेत. त्यानुसार विचुंबे येथे आमदार प्रशांत ठाकूर यांच्या विकास निधीमधून आणि भाजपचे राज्य परिषद सदस्य अरुण शेठ भगत यांच्या प्रयत्नांमुळे 70 लाख रुपयांच्या निधीमधून अनेक विकासाची कामे करण्यात येणार आहेत. या कामांचे भूमिपूजन भाजपचे राज्य परिषद सदस्य अरुण शेठ भगत यांच्या हस्ते शुक्रवारी झाले. विचुंबे ग्रामपंचायत हद्दीमध्ये आमदार प्रशांत ठाकूर यांच्या 20 लाख रुपयांच्या निधीमधून बाजारपेठ विकास, सार्वजनिक दिवाबत्ती आणि विठ्ठल रखुमाई मंदिरासमोरील परिसराचे सुशोभीकरण, 40 लाख रुपयांच्या निधीमधून विचुंबे वरची आळी वेशी देव ते सिद्धिविनायक सोसायटीपर्यंतच्या रस्त्याचे काँक्रिटीकरण आणि 10 लाख रुपयांच्या निधीमधून ग्रीन व्हॅली ते क्रिस्टल पार्क सोसायटीपर्यंतच्या रस्त्याचे काँक्रिटीकरण करण्यात येणार आहे. या कामांच्या भूमिपूजनावेळी भाजपचे राज्य परिषद सदस्य अरुण शेठ भगत, माजी जिल्हा परिषद सदस्य अमित जाधव, पनवेल पूर्व मंडळ अध्यक्ष भूपेंद्र पाटील, जिल्हा सरचिटणीस यतीन पाटील, विचुंबे ग्रामपंचायतीचे सरपंच प्रमोद भिंगारकर, युवा मोर्चाचे उत्तर रायगड जिल्हाध्यक्ष आनंद ढवळे, तालुका सरचिटणीस विश्वजित पाटील, ग्रामपंचायत सदस्य अप्पा गायकवाड, अनिल भोईर, RP Gaikwad, प्रगती गोंधळी, श्रावणी भोईर, माजी उपसरपंच रवींद्र भोईर, अविनाश गायकवाड, संजित भिंगारकर, GK Bhoir, धाया दुंद्रेकर, जयदास म्हात्रे, परशुराम भोईर, बळीराम भिंगारकर यांच्यासह पदाधिकारी, कार्यकर्ते आणि नागरिक उपस्थित होते.